नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज चाललोय फिरायला करमाळ्याला. फिरायला चाललोय ना?
नाही.
मग कशाला चाललोय?
माझ्या शाळा भरायला लागली ना 16 तारखेला, म्हणून दप्तर, छत्री आणि डब्बा आणायला चाललंय, म्हणजे वही ते सगळे.
हां. हां, तर मित्रांनो, आता ह्यो जून महिनाची जवळजवळ निम्मा जून महिना होत आला आहे, म्हणजे आता 16 तारखेपासून सोमवारपासून शाळा भरायची. तर आपण चाललो आहे करमाळ्याला आज. सौम्याला दप्तर, परत पुस्तक तर शाळेतच भेटतात, पण दप्तर, परत वह्या, परत त्याच्यानंतर पाण्याची बॉटल, परत अजून ड्रेस तिचा, परत टिफिन डबा.
ड्रेस.
आणि पावसाळ्यात शाळा चालू होती आणि मग त्याच्यामुळं तिला शाळेत जायला पण आता छत्री पाहिजेत, रेनकोट पाहिजेत, म्हणून आता करमाळ्यामध्ये व्यवस्थित भेटेल म्हणून आपण आज सौम्य आणि मी चाललो आहे करमाळ्याला चाललो आहे.
करमाळ्याला चाललंय.
तर चला भेटूया करमाळ्यामध्ये आणि काय काय घेतं आहे आपण ते बघूया. तर आलो मित्रांनो आपण करमाळ्यामध्ये, आहे का नाही?
हां.
तर हे बघा, वर्षा बॅग सेंटर आहे आपलं. ST स्टँडपासून डायरेक्ट बाहेर निघले, इथून ST बाहेर निघते बघा इथून. तर इथून असं जेऊरला रोड आहे, त्या रोडलाच इथं आपलं हे वर्षा बॅग सेंटर आहे. यांची जाहिरात लावली होती आपल्या गावामध्ये, मग ती जाहिरात वाचूनच आपण आता यांच्या दुकानात आलो आहे. तर चला आपण जाऊ दुकानामध्ये. हे बघा, यांचं भलं मोठं दुकान आहे, बाहेर पण भरपूर बॅगा लावल्या. शाळेच्या मुलांसाठी दप्तर आहे वगैरे, काय डबा, टिफिन वगैरे सगळंच भेटते. हे इथं बघा, हे बाहेर लावलंय बघा भरपूर असं बॉटल वगैरे, काय काय कंपास वगैरे काय घ्यायचे असतील तर, आहे ना सौम्या?
हां.
भारी भारी दिसतंय का नाही?
हम्म.
तर आलोय आपण दुकानामध्ये. तर आलोय बघा आपण दुकानामध्ये आता. नमस्ते सर.
नमस्कार.
तर आम्हाला काय करायचं आहे या मुलीसाठी बॅग वगैरे, म्हणजे आता ही पाचवीला गेली, यासाठी आपल्याला शाळेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे ना, बॅग, टिफिन, परत काय काय असेल ते.
हां. हां.
तर आम्हाला फक्त थोड्याशा तुमच्या बॅगा वगैरे काहीतरी दाखवा आम्हाला.
ठीक आहे ना. हे जे आहे हे पाचवीसाठी, पाचवी सहावीसाठी आपल्याला एकदम सफिशियंट आहे. आणि हे जे आहे आपले टोटल BB creation स्वतःचं आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे, वर्षा बॅग क्रिएशन आहे ते.
तुमचं स्वतःचं आहे
हो, आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर हे तुम्हाला वर्षभर तर एकदम मजेत चालणारा पीस आहे हा. हा फुल साईजमध्ये आहे, एवढा हे साईज आहे. हे पाचवी आणि सहावी हे वर्ष आणि पुढचं चालू वर्ष पण निघून जाईल याच्यावर.
हां,
आणि हे जे आपलं आहे हे चेन वगैरे जे आपण हे करतो, हे चेन पण आपले स्वतःचे बनवलेलेच असतात आपल्या BB क्रिएशनच्या.
हे तुमचे स्वतःचे.
हो, याच्यामध्ये हे 4-5 मॉडेल येतात आपल्या इकडे. आणि साईज त्याच्यामध्ये मोठी पाहिजे तर असे मोठे साईज पण मिळतील तुम्हाला. प्लस त्याच्यामध्ये आपल्याला सॉफ्टीमध्ये नवीन फॅन्सीमध्ये जे पीस राहतात ते पण मिळतील. असे साटन मटेरियल येत आहे सॉफ्टीमध्ये, जे जी फुल साईज येते. आणि हे पण विशेष म्हणजे हे पण आपलं बीबी क्रिएशनचेच आपले स्वतःचेच तयार झालेले असतात. ठीक आहे. हे जे आहे नवीन साटन मटेरियल आहे, हे पण तुम्हाला 5वीच्या पुढे मटेरियल चालतं. ह्याच्यामध्ये हे पण आपलं स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग मध्येच येतं. ह्याला आपण 6 महिन्याची वॉरंटी देतो.
हां
6 महिन्याची वॉरंटी देतोच, पण आपण ते 6 महिन्यामध्ये काही तुम्हाला कोणता काही प्रॉब्लेम येतच नाही. हे वर्ष 1.5 वर्षापर्यंत चालतंय. आणि जरी काही झालं तरी आपल्या इकडे तशी सर्व्हिस आहे. आम्ही स्वतः कारागीर आहोत, आमच्याकडे मशीन आहे. आपले तर आता 25 वर्ष झाले इथं दुकान आहे.
हां
तर जरी काही रनर खराब होऊ द्या, शिलाई जरी काही होऊ द्या, तर ते आपल्याकडे रिपेअर करून मिळतं. जे चेन राहते ह्याचे फक्त आपण चार्जेस घेतो. जे शिलाई राहते ह्याचे हे 6 महिन्यापर्यंत आपण फ्रीमध्येच ऑफर करतो, त्याची सर्व्हिस फ्रीमध्येच असते.
हां.
हे काय आपल्याला बाहेर वगैरे कुठं पाठवायचे नाही. इथं या आले 5 मिनिटांमध्ये तुम्हाला जे काय आहे ते रिपेअर करून मिळते तुम्हाला.
तर बघू शकता मित्रांनो, यांचं स्वतःचंच म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं इथंच आपली चेन बऱ्याचशा ठिकाणी काय होतं म्हणजे दप्तर आता लहान मुलं असतात त्यांना काही समजत नाही, चेन वगैरे खराब होती त्यांच्याकडून, तर हे दुरुस्त करून देतील. फक्त चैनीचे जे काही चार्जेस असतील ते फक्त तुम्हाला भरावं लागणार आहे. बाकीचं काय असेल ते व्यवस्थित करून देते ना आपल्याला. आणि 6 महिन्याची गॅरंटी वॉरंटी काय असेल ते देतात आपल्याला त्यांच्यासोबत. तर आपलं म्हणजे कितवीपासून कितवीपर्यंत साहित्य भेटतं, काय काय आहे आपल्याकडं?
आपल्याकडे UKG पासून ते तुमचं मग 12th पर्यंत असू द्या, कॉलेज पर्यंत असू द्या, ते सगळं काही टोटल आपल्याला ऑफिशियल बॅग्स असू द्या, ट्रॅव्हलिंग बॅग वगैरे सगळं टोटल मटेरियल मिळून जाईल आपल्याकडे.
हां, तर बघू शकता मित्रांनो, UKG पासून ते कॉलेजपर्यंत सर्व मटेरियल यांच्यापाशी उपलब्ध आहे. म्हणजे वह्या, पुस्तकं वगैरे, म्हणजे काय काय आहे तुमच्यापाशी सध्या?
सध्याला तर बघू शकता आपल्याकडे नोटबुक्स वगैरे आहेत. त्या साईडला म्हटलं तर बॉटल्स वगैरे ठेवतो आपण, टिफिन बॅग आहेत, ट्रॅव्हलिंग बॅग येतात जे व्हील्स मध्ये आहेत, फायबर मध्ये येतात. आणि व्हील्सचे जे ट्रॅव्हलिंग बॅग तयार होतात हे पण आपल्याच ब्रँड मध्ये तयार होतात, VB क्रिएशनच्या. हे काही बाहेरचे कोणते येत नाहीत. पण जे आहे ट्रॅव्हलिंग बॅग हे आपल्याचे स्वतःच्याच क्रिएशन मध्ये तयार होतात, VB क्रिएशनचे.
तर या बॅगची प्राइस काय आहे?
हे बॅगची प्राइस साधारणतः आपल्याकडे ह्याच्यामध्ये 1300 रुपये पासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये 1300 रुपये पासून 3500 रुपये पर्यंत आपल्याकडे स्टार्ट होतो त्याच्यामध्ये.
याला व्हील पण आहेत.
हो, हे फुल
हे बघू शकता मित्रांनो, याला व्हील पण आहेत.
असे आहे, अशा प्रकारची बॅग येते आपल्या इकडे. ह्याची जी फिटिंग येते हे पूर्ण इनसाइड फिटिंग येणार, प्लस हे हेवी क्वालिटीचे व्हील्स वगैरे येतात. हा ट्रॉली येतो त्याच्यामध्ये. याच्यामध्ये एक बेस्ट फीचर असं आहे की हे बॅग जे आहे हे एक्सटेंड होते वरती 3 इंच.
तर बघू शकता मित्रांनो, ही 3 इंच बॅग मोठी पण आपण करू शकतो. कधी कधी आपल्याला जर म्हणजे जास्त दिवस कुठं राहायचं असेल तर आपण काय करतो, जास्त कपडे बॅगेमध्ये भरण्याचा प्रयत्न करतो आणि बॅग फाटण्याची शक्यता असते. त्यासाठी ही बॅग आपली मोठी पण होऊ शकते. 3 इंचाने बघू शकता तुम्ही, एवढी अशी बॅग आपली मोठी होऊ शकते याच्यात.
हे जेव्हा ओपन उभा करतो आपण, हे पडू नये म्हणून आपण त्याला एक्सटेंडेड स्टँड पण केलेला आहे, ज्याच्याकडून हे उभा राहील व्यवस्थित आणि पडणार नाही बाई. हा एक नवीन मॉडेल आहे जो 1000 डेनिज मटेरियल मध्ये एकदम हेवी क्वालिटीचा तयार होतो. जे मोठे मोठे ब्रँड येतात ते सगळे याच मटेरियल मध्ये तयार करतात. हा आपण आपल्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग मध्ये तयार केलेला आहे. हा घेताच कमीत कमी तुम्हाला 4 ते 5 वर्ष ह्या पीसला टेन्शन नाही. तुम्ही वापरून ह्या पीस तुम्ही जर घेतला तुम्ही कंटाळचा नाही या पीसला वापरायला, पण हा पीस तुम्हाला कंटाळणार नाही. याला आपण बेस्ट फॅसिलिटीज मध्ये रेन कव्हर केलेलं आहे, जे छत्रीचं ओरिजिनल मटेरियल आपण ह्याला वापरलेलं आहे ते आपण ह्याला अटॅच केलेलं आहे. 100% वॉटरप्रूफ हा पीस तयार होतो त्यासाठी.
हे बघू शकता मित्रांनो, म्हणजे हे किती भारी सिस्टीम मी तर पहिल्यांदाच बघतोय. कारण जे कधी कधी आता लहान मुलं किंवा आपण काय होतो बाहेर जाताना,
हा जो असा पीस तयार होतो त्याला आपण असं रेन कव्हर बसतो, ज्याच्याकडून एक थेंब सुद्धा तुम्हाला आतमध्ये पाणी शिरणार नाहीये याच्यामध्ये. हे टाकले पूर्णपणे असे ही सॅक बसणार आपले, आपण अशा टाईप मध्ये यूज करू शकतो याला.
तर बघू शकता मित्रांनो, आपण इमर्जन्सी कधीतरी बाहेर जातो आणि पाऊस येतो आणि आपल्यापाशी छत्री नसते किंवा रेनकोट नसतो, त्यावेळेस हा बॅगचा उपयोग इतका भारी होऊ शकतो ना की आपल्या म्हणजे जे काही वस्तू असतील आपण मोबाईल पण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो किंवा आपले कपडे वगैरे काय असतील किंवा शाळेतील मुलांचे दप्तर असेल तर भिजणारा अजिबातच नाही, कारण त्याला छत्रीच्या कापडाचं रेनकोट म्हणजे बॅगलाच रेनकोट आलेला आहे बघा, त्याच्यामुळे काही अडचण नाही बघा याच्यामध्ये. तर ही बॅग अतिउत्तम वाटायला लागली मला तर.
आणि हा जो पीस आहे हा बाहेरचे तुम्ही कोणत्याही ब्रँडमध्ये जरी घेतला तर हा तुम्हाला कमीत कमी कोणत्याही सिटीमध्ये घ्या तुम्ही 1500-1600 रुपयाच्या खाली हा पीस बसत नाही. हा पीस आपल्याकडे फक्त 1050 रुपयाच्या किमतीमध्ये बसतो.
तर बघा मित्रांनो, इतक्या स्वस्तमध्ये हा पीस भेटतोय तुम्हाला. मित्रांनो, तो तुम्ही म्हणसान यांचा शॉप कुठे आहे, तर ते सांगतील त्यांचा शॉप कुठे आहे.
आपलं दुकान आहे इथं करमाळा येथे. मेन जे आपलं ST depot आहे, ST डेपोच्या एकदम फ्रंट साईडला आहे, जेऊर रोडला, तिथं आपलं दुकान आहे. आता हे वर्षी आपल्या दुकानाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. इथं 2001 पासून आपलं दुकान आहे, वर्षा बॅग सेंटर करमाळा.
तर मित्रांनो बघा, आपलं जवळच इथं SC stand आहे, त्याच्यानंतर इथं नौशाद कोल्ड्रिंक्स आहे, त्या नौशाद कोल्ड्रिंक्सच्या थोडंसं पुढे यायचं आहे आपल्याला जेऊर रोडला, राईट साईडलाच यांचं वर्षा बॅग सेंटर आहे बघा. तर इथं नक्की या आणि दुकानाला व्हिजिट करा. आपल्या ज्या काय वस्तू आहेत तिथल्या त्याची क्वालिटी बघा, त्याच्यानंतरच मग खरेदी करा तुम्ही, कारण तुम्हाला 100% ह्याच्यातून आनंद पण भेटणार आहे आणि वस्तूची गॅरंटी पण भेटणार आहे.
तसेच या वर्षी आपण क्लासमेट वही आहे आपल्याकडे. क्लासमेट वहीवर आपण 35% असा मोठा डिस्काउंट देत आहोत.
तर बघा मित्रांनो, 35% डिस्काउंट म्हणजे सोपा नाही डिस्काउंट. आपण कपडे वगैरे कुठेतरी घ्यायला गेलो तर 5% 10% डिस्काउंट असतं, पण खास शालेय विद्यार्थ्यांसाठी यांनी छानसा असा उपक्रम राबवला आहे की यांनी 35% हा डिस्काउंट हा कमी नाही. तर नक्की व्हिजिट करा. आणि आपल्या क्लासमेट कंपनीच्या वही म्हणजे भरपूर अशा चांगल्या आहेत, कारण मी पण ज्यावेळेस शाळेत होतो त्या टायमिंगला वापरलेल्या आहेत, क्लासमेटच्या वापरल्या आहेत, सुंदरमच्या वह्या वापरलेल्या आहेत. तर इथं नक्की या. तर मित्रांनो पोचलो आता आपण घरी, आहे का नाही सौम्या?
हां.
तर आपण करमाळ्याला गेलो तर सगळं साहित्य आणायला सौम्याला शाळेतलं, तर साहित्य आपण घेऊन आलो आहे. तर ही बघा बॅग घेतली ही आपण, त्यांनी जी कंपनीची सांगितली होती VB क्रिएशनची. तर ही बॅग आपल्याला केवढ्याला पडली सौम्या? पावती पण दिली. तर जवळजवळ ही बॅग आपल्याला
450ला बसली.
किती? 450. हां, तर ही आपल्याला 450 रुपयाला बॅग दिली बघा.
हां.
ही आपल्यापाशी पावती आहे. काय काय आणलं अगोदर दाखवतो आपण. ही बॅग आहे, त्याच्यानंतर काय घेतलं आहे दाखव.
कंपास मिकी माऊसचं घेतलंय मी, मला आवडतं म्हणून.
तर हे तिने मिक्की माऊसचं कंपास घेतलं आहे. या कंपासात काहीच आलं नव्हतं, नुसतं मोकळं कंपास आलं होतं बघा हे असंच.
हां.
ह्याच्यात काय नाही, पेन नाही, खडू नाही, काय नाही, काय नाही, मोकळंच कंपास आलं आहे. मग त्याच्यासाठी आपण जे सामान लागतंय ते एक्स्ट्रा सामान घेतलं परत. हे बघा हे काय काय असतं त्यात, कर्कटक वगैरे काय काय आहे ती, परत
हां, ह्याच्यात नाही कर्कटक, ह्याच्यात कर्कटक आहे.
हे शिश पेन्सिल, परत पेन, परत हे शार्पनर, खोडरबर, हे आपण एक्स्ट्रा विकत परत घेतलं. हे पेन, हे कर्कटक.
हा डब्बा आहे,
तर ह्याने डब्बा पण असाच भारी घेतला आहे.
मिकी माऊसचा घेतलाय, बॉटल पण तशीच घेतली.
हां, तर हे बघा डब्बा काही असा आहे, हे असा उघडायचा आहे, चारी बाजूने उघडायचा आहे त्याला. डब्बा पण त्याने भारीतला घेतला आहे. तर आपल्याला बघा हे डब्बा असा आहे, ह्याच्यामध्ये एक डब्बा आहे, त्याच्या खाली पण आपण चपाती ही काय ठेवू शकतो. ह्या डब्यात आपण ह्या डब्यात इथं भाजी, ही डबा उघडतो, ह्याच्यात भाजी ठेवू शकतो. चमचा पण आहे, कधी मॅगी वगैरे काय बनवून नेले तर 2 चमचे आले तर काही.
हां.
हे आपला डब्बा आणि कंपास दाखवून झाले, हे कंपास. आता त्याच्यानंतर काय घेतलं आपण, वॉटर बॅग.
हां.
तर हे वॉटर बॅग घेतली बघा. तिने स्वस्तातलं एक पण सामान घेतलं नाही की बापाकडे बघून बापाची काही परिस्थिती आहे अशी काही बघून घेतलेलं नाही, सगळे महागाचीच वस्तू घेतल्यात तिने. तर ही बॉटल पण अशी घेतली तिने, थर्मासची बॉटल आहे बघा, अजून थर्मास आहे असं, ह्याच्यामध्ये पाणी थंड राहते. ते म्हणले आज सकाळी जर तुम्ही पाणी भरलं तरी उद्या संध्याकाळपर्यंत पाणी थंड राहणार, ह्याची गॅरंटी दिली त्यांनी.
हे असे थर्मासची बॉटल घेतली तिने. सगळं महागातलीच वस्तू घेतल्यात, स्वस्तातलं काही घेतलंच नाही तिने. तर हे कंपास हे झालं, हे पण झालं. आता वह्या घेतल्यात आपण तिने. वह्या काय म्हणली आपल्याला, क्लासमेट कंपनीच्या वह्या घेतल्यात तिने. आता तर पाचवीलाच गेली तोपर्यंतच म्हणली छोट्या वह्या नको मला, मोठ्या वह्या पाहिजेत, म्हणून मोठ्या वह्या घेतल्यात तिने. हे क्लासमेटच्या बघा, हे 2 डझन वह्या घेतल्यात आपण ही वह्या. परत म्हणले मला कॉयर बुक पण पाहिजेत, मग कॉयर बुक पण घेतल्या, ते पण क्लासमेटच्याच, म्हणजे जी भारी कंपनी आहे त्याच घेतल्या त्याने. म्हणले क्लासमेटच्याच पाहिजेत मला, म्हणून आपण कॉयर पण घेतल्या क्लासमेटच्याच. त्याच्यानंतर म्हणले पाचवीला मला आता चित्रकला आहे, मग चित्रकलेची वही घेतली आपण. ही पण तिने स्वस्तातली घेतली नाही. ह्याचे पेजेस बघू शकता तुम्ही, बघा जाड आहेत, सगळे जाड पेजेस आहेत. हे पण क्लासमेटचीच आहे, बरोबर आहे का?
हां.
तर असं सगळं हे सामान घेतलं आहे तिने. धरा, म्हणजे शाळेची सगळी तयारी झाली तिची. आणखीन आता म्हणजे आता आता स्कूलला म्हणजे पाचवीला गेली, त्याच्यामुळे ह्या वर्षीपासून ड्रेस चेंज झालेत आहे का नाही?
हां.
पहिला ड्रेस होता ते चेंज झाला आहे. मग आता ते ड्रेस, आता ड्रेस घ्यायचा पण खर्च राहिला आहे, ड्रेस घ्यायचा राहिला, आणखीन एक रेनकोट घ्यायचा राहिला आहे, छत्री घ्यायची राहिली, बाकी सगळे घेतले.
हां.
आणि ड्रेस आणि ॲडमिशन पाचवीला करायचे, आता चौथीतून पाचवीत जायची आहे का नाही?
हम्म. हां.
तर हे सगळं सामान आपल्याला का तुम्हाला यादी धावतो. हे जवळजवळ सगळं सामान आपल्याला गेलेलं आहे 1475 रुपयाला. आता जवळजवळ म्हणजे असं त्यांनी डिस्काउंट दिला आहे आपल्याला. सामान झालं तर 1700 रुपयाचं, त्यांनी डिस्काउंट दिला आपल्याला. डिस्काउंट देऊन 1475, 1700 रुपयाचं सामान आपल्याला 1475 रुपयात दिलं आहे. त्यांना सांगितलं, करमाळ्यात गेलतो आम्ही, गावातून आलो आहे बाबा, लांबून आलो आहे, आम्हाला जरा थोडासा डिस्काउंट द्या, म्हणून त्यांनी डिस्काउंट दिला. तर हे 1475 रुपयाचं हे आपलं सगळं सामान झालं आहे का नाही?
हां.
तर आता शाळा पहिल्यासारखी राहिली नाही, भरपूर खर्चिक शाळा झाली आहे आता. आमच्या टायमिंगला दप्तर तर नव्हतंच, आणि जोपर्यंत आम्ही चौथीला होतो का त्या टायमिंगला का हे असं दप्तर असायचं आम्हाला. हे अशी पिशवीत आम्ही दप्तर घेऊन जायचो चौथीपर्यंत. परत पाचवीत आल्यावर मग दप्तरच नव्हतं आम्हाला, डायरेक्ट वह्या, पेन आणि ही कंपास जे असेल, हे असं समजा कंपास हे असं धरून शाळेत जायचं, अशी शाळा होती ना. आता बघा ही शाळा कशी झाली. तर बघा ही शाळा आता अशी खर्चिक झाली. आता हे सौम्याचं चालली आता आवरावरी भरून ही वयांवरती ह्याच्यावरती नावं टाका आता व्यवस्थित. आणि तुला पाचवीला जायला हार्दिक शुभेच्छा. चला बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिला म्हणजे आपण शाळेत जाताना दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये तिची शाळा कशी आहे कशी नाही, कुठे आहे तिची शाळा ती पाचवीला. आता चौथीची शाळा आपण दाखवलेली आहे आपल्या व्हिडिओमध्ये पाठीमागे, ती चौथीला गेलेली. आता पाचवीचा आपण दाखवूया. बाय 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 कर.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.